नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आहे दिवाळीचा पहिला दिवा, म्हणजे आज वसुबारस आहे आणि वसुबारसपासून खरी दिवाळी चालू होते. तर एकादशी आणि वसुबारस हे एका दिवशी आलेलं आहे. त्यामुळे बघा सकाळी सकाळी घराची साफसफाई केली, आतले आतली सगळी साफसफाई करून झाली. आता मी बाहेर पोर्च वगैरे धुवून घेते आणि पोर्च पूर्ण धुवून घेतलेला आहे, कारण दिवाळी म्हटल्यानंतर एवढंच राहिलं होतं फक्त साफसफाई करायची. तर पोर्च वगैरे धुवून घेते, रोज पुसून घेत असते. तर आज मी पोर्च धुवून घेतला. पोर्चची पूर्ण सगळी टाईल्स लागली लावलेली आहेत ना भिंतीला, त्यासुद्धा सगळ्या पाईप लावून धुवून घेतल्या. आणि इकडे ह्यांची पूजा चालू होती, स्वामींची पूजा वगैरे करून आले होते, ते तुळशीला पाणी घालतायत. आणि माझी चालू होती बघा गडबड, पूर्ण धुवाधुवी करायची. तर पोर्च पूर्ण धुवून घेतला, दरवाजा पण धुवून घेतला आणि अशा पद्धतीनं सगळं धुवू धुवून घेतलं. म्हणजे कसं होतं बघा, आपल्याला कुठलाही सण असो वार असो साफसफाई केल्याशिवाय आपल्याला सणवार असल्यासारखं वाटत नाही. आणि वसुबारस दिवशी बघा गावाकडं दारामध्ये सडे मारतात, शेणाचे रांगोळ्या घालतात, काय म्हणतात ते हे गवळणी घालतात. तर आपल्या इकडं गवळणी तर नाही, पण आपण रांगोळ्या वगैरे घालतो. आता मी पोर्च वगैरे सगळं धुवून घेते. त्यानंतर आमच्याकडं गाय आली होती, तर गाय आमच्यात नेहमीच येते. इकडे माझी सकाळी साफसफाईची कामं होती, त्यामुळे मी साडी वगैरे घातली नव्हती आणि नंतर थोडंसं आवरल्यानंतर मग मी साडी घातली. इकडे सगळा वटा वगैरे सगळा पूर्ण पाणी काढून घेतलं, कारण काय होतं बघा, पाणी काढून घेतलं की पूर्ण वाटा लवकर सुकतो, मग पुसून घ्यायला येतो. तर अशा पद्धतीने हे साफसफाई करतच होते तोपर्यंत बराचसा टाईम म्हणजे पावणे सात वगैरे वाजले असतील. खूप लवकर जरी उठलं तरी बघा साफसफाईची आतलं सगळी साफसफाई झाली होती, म्हणजे आंघोळ झाली होती, पहाटेच आंघोळ केली. पण आंघोळ झाल्या झाल्या मला हे सगळं क्लिनिंग करायची होती, त्यामुळे मी काय केलं, साडी वगैरे घातली नव्हती, गाऊनवरती सगळी क्लिनिंग करून घेतली बाहेरची, आतली आतल्या फरशा वगैरे सगळ्या पुसून झाल्यात, बाहेरचं राहिलं होतं हे, तर हे एवढंच राहिलं होतं पोर्च वगैरे, तर हा पण क्लीन करून घेतला. इकडे बघू शकता आपलं मस्त असं चकाचक झालं आहे आता, किती भारी वाटते बघा. झाडांनासुद्धा भरपूर पाणी मिळालं आणि दुकानापुढचं, दारापुढचं, हे आपलं दरवाजा हे सगळा क्लीन केला. इकडे बघू शकता ह्यांनी केलेली छान अशी स्वामींची सुंदर पूजा, स्वामींची पूजा करून घेत होते. मी ज्यावेळेस बाहेर धुत होते ना त्यावेळेस हे स्वामींची पूजा करत होते. त्यांची छान अशी स्वामींची पूजा झाली आणि ही पिवळी फुलं तर इतकी सुंदर दिसतात ना.
काय आता इतका बगीचा आपला फुललेला आहे ना ह्या पिवळ्या फुलांनी, भरपूर अशी बागेमध्ये पिवळी फुलं जवळपास एका दिवशी दहा दहा पंधरा पंधरा अशी फुलं उमलायला लागलेत. माझा पोर्च वगैरे सगळं थोडासा सुकलाच होता. ह्यांचा स्वयंपाक करून घेतला मी, डबा करून घेतला. तर इकडे बघू शकताय दोघी दोघी गायी आलेल्या होत्या. मला ह्यांनी पटकन आवाज दिला. मी खरं तर साडी बिडी घाल घातल्यानंतर गाईची पूजा करणार होते, पण ह्या म्हणले आल्यात तर करून घे, एक गाय आणि एक छोटंसं गाईचं पिल्लू. तर ह्या गाईचं नव्हतं हे पिल्लू, हे दुसऱ्या गाईचं होतं, पण हे कसं एकत्र हिंडतात सगळी गाई.
आणि माझी वसुबारसची गाई वासराची पूजा झालेली आहे. इकडे दोघांना पण चपाती घातली. मला अगोदर वाटलं होतं एकच आली गाय, त्यामुळे मी एक चपाती आणली होती. नंतर घरात गेले आणि दोघांना परत चपाती खाऊ घातली.
नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा आज आहे वसुबारस आणि आजचा दिवाळीचा पहिला दिवस, म्हणजे आजपासून आपण दिवाळीचे दिवे लावायला चालू करतो. वसुबारस म्हणजे गाई वासराची पूजा केली जाते. तर सकाळी सकाळीच गाय आली होती, त्यामुळे माझी सकाळी सकाळीच गाईची पूजा झाली. आमच्या इकडं गाई येतात ना चरायला, तर ती गाईची पूजा वगैरे झाली माझी आणि आता देवपूजासुद्धा झाली. तर असं काही आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. तर आमच्याकडे बघा गावाकडे शेणाच्या गौरा गवळणी घालतात दारामध्ये आजच्या दिवसापासून. आणि आजपासून आपण दिवाळीला म्हणजे दिवाळीचे दिवे लावायला चालू करतो. आजच्या दिवशीपासून आपण आकाशकंदील लावतो. तर असं आहे खरी तर खऱ्या अर्थाने आजच्या दिवशीच दिवाळी चालू होते. तर चला तर माझं पण फराळ बऱ्यापैकी उरकलेला आहे. आज रवा लाडू करायचे ते सुद्धा तुमच्याशी शेअर करते आणि आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटता हे नक्की कमेंटमध्ये सांगा जावा बरं का. चला तर आता आपल्याला बाकीचं बरंच काम आहे आज आणि पूजा वगैरे सगळं झालं आहे आणि आता फराळाला सुरुवात करायची मला. तर संध्याकाळचं पण आकाशकंदील आणलेलं आहे, तर आकाशकंदील लावायचा आहे. परत पाच वाजल्यापासून त्याचीच लगबग असते, तर त्यामुळे मग सकाळी पटापटा कामं आवरत असते आणि दुपारचा दिवसभर फराळ करते आणि त्यानंतर मग संध्याकाळचं परत स्वयंपाक पाणी असं काही तर असतं माझं. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. श्री स्वामी समर्थ.
इकडे देवपूजा वगैरे माझी करून झाली होती, फुलं व्हायची राहिली होती, फुलं घेऊन आली मस्त अशी भरपूर अशी फुलं निघली होती. आणि आता गाईची पण पूजा करून घ्यायची. गाईला पण आंघोळ वगैरे स्वच्छ अशी घालून घेतली. त्यानंतर आसन टाकलं गाईला, आसनावरती बसवलं. तर आपल्या प्राण्याची पण पूजा झाली आणि मूर्तीची पण पूजा. तर मी अशी वेगळी काही पूजा मांडत नाही, फक्त म्हणजे गाईची अशी हे करून पूजा वगैरे करत असते. तर आपले देवघरातल्या देवांची तर रोज आपली पूजा नित्यनियमाने होतेच, त्यामुळे गणपती बाप्पा हे मी काही देवघरातले कुठलेही देव हलवत नसते पूजा करायला. त्यामुळे मी काय करत असते, अशा पद्धतीनं आपल्या गाईची नेहमी दरवर्षीच बघू शकताय तुम्ही, मी अशा पद्धतीनेच पूजा करते. ही गाय जी आहे ती माझी नेहमी इथंच असते आणि देवघरातसुद्धा पितळी गाय आहे, तर तिचीसुद्धा पूजा करून घेतली, ह्या गाईचीसुद्धा पूजा करून घेतली आणि आपल्या खऱ्या गाईचीसुद्धा पूजा करून घेतली. ह्या मूर्त्या आहेत, तर मूर्तीची पूजा करण्यापेक्षा जर आपल्याला अशी चालती फिरती गाय मिळाली तर खरंच आवर्जून तिची पूजा करावी. आजच्या दिवशी खूप महत्त्व आहे. तर आमच्या इकडं भरपूर अशा गायी असतात, नाही नाही म्हटलं तर वीस ते पंचवीस गायी असतात नेहमी, कुठल्या ना कुठल्या कुठल्या ना कुठल्या नेहमी नित्यनियमाने येतातच. आणि रोजची घडते माझी पूजा, असं काही नाही की एखाद्या दिवशीच. तुम्ही पाठीमागं जर माझे व्हिडिओ पाहिले असतील तर रोज मी गायची पूजा केलेली शेअर करत होते. आत्ता पण करत असते, पण कसं कंटिन्यू व्हिडिओमध्ये मी दाखवत नाही. इकडे गायीची पूजा वगैरे झाली, दिवाला लावून घेतला आणि देवघरातल्या देवांची सुद्धा सुंदर अशी पूजा झालेली आहे आपली. इकडे बघू शकताय मस्त अशी गायीची पूजा झाली आणि किती प्रसन्न वाटतं बघा अशी. आणि खरंच आजच्या दिवसाचं महत्त्वच आहे, वसुबारसपासूनच आपल्या दिवाळीला सुरुवात होते खऱ्या अर्थाने. इकडे पूर्ण माझी पूजा वगैरे झाली, फुलं वगैरे वाहून घेतली. आता मला करायचे आहेत रव्याचे लाडू. रव्याचे लाडू करण्यासाठी बघू शकता मी हा दोन किलो रवा घेतलेला आहे, पण ह्याचे दीड किलोचे लाडू करायचे आहेत आणि अर्धा किलो जे आहे ना ते मला करंजाचं सारण करायसाठी ठेवायचं. इकडे तूप घेतले रवा भाजण्यासाठी आणि बारीक रवा घेतलेला आहे. मी पहिल्यांदा थोडंसं तूप टाकून घेतलं आणि एक किलो मी पहिला भाजून घेतला. तर मी आज दोन प्रकारचे लाडू केलेले आहेत, एक पाकातले केले आणि एक बिना पाकाचे केले. तर अर्धा किलो मी बिना पाकाचे केले आणि एक किलोचे मी पाकाचे केले. तर आता हे एक किलो जे आहे ना भाजते ना ते पाकाच्या लाडूचं भाजून घेत होते. आता मी पहिल्यांदा थोडंसं तूप टाकलं, त्यानंतर भाजून घेतलं आणि त्यानंतर जसं जसं भाजत येईल तसं तसं तूप टाकायचं. एकदम असं तूप टाकायचं नाही कधीही रवा भाजताना, थोडं थोडं करूनच टाकायचं. तर मी असं दोन चार वेळा तूप टाकलं, मी काय मोजून मापून तूप टाकत नसते. कसं ओला म्हणजे असं ओलसर ज्यावेळेस पूर्ण असं मुटका झाल्यासारखं रवा होतो ना त्यावेळेस आपलं तूप बरोबर होतं. इकडे बघू शकता मी असं जसं जसं लागेल जसं जसं लागेल तसं तूप टाकून छान सुंदर असा रवा भाजून घेतला. तर रवा भाजत असताना लक्ष करायचं की एकदम मीडियम फ्लेमवर रवा भाजायचा, गॅस मोठा करायचा नाही, जास्त बारीकही करायचा नाही. रवा असा मीडियम साईज ठेवायची गॅसची आणि त्यावरतीच बदामी कलरचा रवा भाजून घ्यायचा. इकडे बघू शकता रव्याचा आपला बराचसा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे आणि करपू द्यायचा नाही रवा आपल्याला, कर सतत असा हलवत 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 राहायचा. मस्त असा कलर चेंज झाला की रवा छान लाडू पण चांगले होतात, असा करकर लागत नाही आणि लाडू असं मऊसूद असे पेढ्यासारखे लागतात. आणि पाक ज्यावेळेस आपण ह्या रव्यामध्ये ओततो ना तर रवा असा फुलतो आपला, जर चांगला भाजला गेलेला असेल तर. इकडे बघू शकता माझा चांगला असा मस्त रवा भाजून घेतलेला आहे मी. आणि त्यानंतर मी अगोदरचे बिना पाकाचे लाडू बांधून घेतले आणि ह्याची रेसिपी मी तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे, पाहिली नसेल तर नक्कीच पहा तुम्ही. आणि इकडे बघू शकता मी पाकासाठी साखर घेतलेली आहे. तर बघा आता मी तुम्हाला वजनी सांगते, एक किलो रवा असेल तर आठशे ग्रॅम साखर घेतलेली आहे मी.
साडेसातशे ग्रॅम आठशे ग्रॅम साखर घेतली तरी चालते, तुमच्या आवडीप्रमाणे, जसं तुमच्यामध्ये गोड चालते तसं साडेसातशे किंवा सातशे किंवा आठशे. तर असं आता आमच्याकडं कसं खातात बऱ्यापैकी गोड, त्यामुळे मी एक किलो रव्याला आठशे ग्रॅम साखर टाकलेली आहे. तर मी ही आमच्या दुकानातल्या ह्याच्यावरतीच करून घेतलेला आहे मोजून. एक किलो रवा घेतला होता आणि त्याचबरोबर आठशे ग्रॅम साखर घेतली, त्याच्यामध्ये विलायची वगैरे टाकून घेतली. आणि हे लाडू बघू शकताय, तुम्हाला दाखवते, खूप सुंदर झाले होते. हे केलेले आहेत बिना पाकाचे. इकडे ह्या रव्यामध्ये विलायची पूड आणि जायफळ पूड टाकून घेतली. विलायची आणि जायफळ हे एकत्र वाटून ठेवलेलं होतं मी, तर ते टाकून घेतलं. आणि इकडे बघू शकताय पाक करायला मी ठेवलेला आहे. आता आपला रवा पण छान झालेला आहे, पण ताटातला रवा मी कढईत काढून घेतला, कारण आपल्याला कढई गरम राहते आणि त्यामुळे आपलं लाडू वळायला बरं पडतं. काय होतं, जर लाडूचं मिश्रण एकदम गार जर झालं तर लाडू वळायला वळायला ताप होतो. शेवटपर्यंत लाडू लाडू वळता यावा यासाठी आपण कढईमध्येही करायचं, नाहीतर ताटामध्ये काय होतं, ते ताट आपल्याला झाकून ठेवायला बरं पडतं. आपला पाक तयार झालेला आहे, तुम्हाला दाखवलाच आहे. एक तारी पाक पूर्ण आपला झालेला आहे. शेवटची एक तार पडली की गॅस बंद करायचा आणि थोडंसं एक दोन मिनटं थांबायचं. त्यानंतर जसा जसा लागेल तसा तसा पाक आपल्याला ह्याच्यामध्ये ओतायचा. जर आपला रवा चांगला भाजला गेलेला असेल तर पाक छान खपतो आणि फुलतो रवा, असा भरपूर होतो रवा. तर इकडे बघू शकता, जसं जसं मी एक तारीच केलेला आहे, बघितलं ना तुम्ही, फक्त शेवटची शेवटचा थेंब जो आहे ना तो असा लांब पडला की समजून जायचं आपला रव्याचा पाक झालेला आहे. पाक करणं खूप सोपं आहे, अजिबात अवघड काही नाही आहे. तिकडे बघू शकता मी जसा जसा लागेल तसा पाक त्याच्यात घालून घेतला. अगदी माझा अर्धा कप फक्त पाक राहिला होता, तर तो मी नाही घातला, असं होतं म्हणजे आपल्या ह्याच्यावर असतं. आणि घातला असता तरी खपला असता त्याच्यामध्ये, पण मी नाही घातला. झाकून आता हे मिश्रण मी एकजीव करून घेतलं आणि झाकून ठेवलं. आणि पाक जर आपला परफेक्ट झाला ना तर हे एक पंधरा मिनटात लाडू बांधायला येतात. बघू शकता मी आता काय केलं, हे झाकून ठेवलं होतं पंधरा मिनटासाठी. तुम्ही बघितलं मग रवा केवढा होता आणि आता रवा किती फुललेला आहे. आणि आता लाडू बांधायला घेणार आहे मी. तर लाडू कसे बांधते तुम्हाला दाखवते मी. म्हणजे आता हा पूर्ण आहे ना, ह्याचे काही असं घट्ट वगैरे होऊन बसलेला नाही आहे. लाडू बांधायला इतका छान रवा झालेला आहे. आता मी काय केलं, पूर्ण म्हणजे असं पूर्ण उकरायचं नाही रवा, तर तसाच कढईमध्ये ठेवायचा आणि जे जसं जसं लागेल आपल्याला, जसा जसा लाडू वळता येईल ना तसं तसं आपण लागेल तसंच घ्यायचं. म्हणजे काय होतं, गरम गरम तसंच राहतं आणि लाडू चांगले शेवटपर्यंत वळता येतात. इकडे बघू शकता छान माझे पटपट पट असे रवा लाडू वळून झाले. तर एकटे असेल ना तर अशी पद्धत करायची, आणि जर आपल्याकडं करायला दोघी तिघे जर असतील ना तर एवढं काही प्रश्न येत नाही. तर इकडे बघू शकता, हे आहेत बिना पाकाचे आणि ते आहेत पाकातले. कुठले लाडू सुंदर, सेमच दोन्ही लाडू झालेले आहेत, अगदी दिसायलासुद्धा सेमच दिसतात, असे वेगळे काहीच नाही. तर कसं आहे बघा, मी नेहमी कधीही दोन प्रकार ट्राय करून बघत असते पहिल्यापासूनच. मला असा नादच आहे की एकच कुठला प्रकार करायचा नाही, एकाच ह्याचे दोन प्रकार करायचेच करायचे. शंकरपाळीसुद्धा मी एकाच दिवशी दोन प्रकारची केली आणि आजचे लाडूसुद्धा बघू शकताय तुम्ही, रव्याचे लाडू दोन प्रकारचे केले. तर असं माझं नेहमी असतं, मी ट्राय करून बघत असते कुठलाही कुठलाही कुठला चांगला येईल कुठला नाही. पण अगदी दोन्ही लाडू सेम झालेले आहेत. फराळ माझा खरंच ह्या वर्षीचा सगळा सुंदर झालेला आहे. आता फक्त बुंदीचे लाडू आणि चकली, तरी पण बरंचसं करायचं राहिलेलं आहे. तर आज फक्त दोन वस्तू झाल्या, काल दोन झाल्या, चिवडा झाला आहे करून. आणि हे अर्धा किलोचे आहेत आणि ते ताटातले आहेत ते एक किलोचे आहेत. इकडे बघू शकता, तुम्हाला जवळनं दाखवते, दाणेदार असा रवा लाडू आपला तयार झालेला आहे आणि बांधलेत सुद्धा खूप सुंदर. ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट वगैरे कुठलेही काय टाकलेलं नाही. इकडे बघू शकताय, त्या दिवशी मी आकाशकंदील आणला होता, तर आजपासून आपल्याला आकाशकंदील लावायचा असतो. तर दुपारी रवा लाडू वगैरे करून घेतले, बांधायच्या अगोदर भांडे वगैरे घासून घेतली, सगळा पसारा जेवढा पडलेला होता तेवढा. आणि त्यानंतर आता वाजलेले आहेत पाच आणि आमची चालू आहे लगभग संध्याकाळची वसुबारसची तयारी चालू झाली आहे. तर आकाशकंदील लावून घ्यायचा, दिवे लावायचे, पूजा तर सकाळी केलेली आहे, गायची पण पूजा केली आणि स मूर्तीची पण पूजा केली. आपला आकाशकंदील तर आता अडकून झालेला आहे. आता फक्त ही पिन जी आहे ना ते दुसऱ्या पिनमध्ये खोचायची आणि आपला आकाशकंदील चालू होते. पाच वाजलेले होते, थोडंसं ऊन पण होतं, म्हटलं नंतर चालू करूया, फक्त अडकवून ठेवला. तिन्ही सांज झाल्यानंतर मग मी दिवे लावायला घेतले. तर देवघरातला दिवा तर आपला अखंड चालूच असतो. देवघरातल्या देवांना हळदी कुंकू वाहून घेतलं आणि तुळशीला आणि दारामध्ये दोन्ही साईडला दिवे ठेवून घेते आता. तर अशी आपली वसुबारसची संध्याकाळ होती बघा. तर खूप छान प्रसन्न असं वातावरण घरामध्ये झालं होतं. धूप लावलेला होता देवघरामध्ये, आता तुळशीला दिवा, दारामध्ये दिवा, तर हे सगळं असं माझं नेहमीचं असतं. इकडे बघू शकता, आता मी दारामध्ये दिवे लावायला चालले. तर इथे तुम्ही म्हणसाल तीनच दिवे कसे काय ताई, तर तसे नाही ताई, स्वामींचा एक दिवा आहे, दुकानातला एक दिवा आहे आणि दारामध्ये हे तीन आणि देवघरातला दिवा, असे भरपूर दिवे लावलेले आहेत. असे काय फक्त मी तीनच नाही लावलेले. इकडे बघू शकता, मी मगाच पाच वाजता आकाशकंदील लावल्यानंतर मी छान अशी रांगोळी काढून घेतली. सकाळची रांगोळी काढलेली ती पुसलेली असते दिवसभरामध्ये. व संध्याकाळी मी मला पहिल्यापासून पुण्यात असल्यापासून सवय आहे, दिवाळीमध्ये मी दोन टाईम रांगोळी काढते, सकाळी आणि संध्याकाळी. तर इकडे माझे सकाळ संध्याकाळच्या अशा दोन्ही टाईमच्या रांगोळ्या आता इथून पुढे सणामध्ये असतील. तर संध्याकाळी मी आता वसुबारस होती म्हणून मी छान अशी छोटीशीच रांगोळी काढली, अगदी कमी वेळामध्ये होणारी. आणि आकाशकंदील बघू शकता, लाईट लावल्यामुळे खूप सुंदर दिसते. ह्यावेळेस आकाशकंदील मला खूप आवडला, मी माझ्या आवडीचा घेतला. इकडे गाई वासराची मध्ये मस्त अशी छाप उठवला आणि त्यानंतर अशी छोटे छोटे साईडनं दिवे ठेवण्यासाठी रांगोळी काढली. तर अशी होती संध्याकाळ आमची वसुबारसच्या दिवशीची.
तर माझी दिवाबत्ती वगैरे सगळं चालू होतं आणि समर्थ कपडे घेऊन आला होता. त्याचं बराच वेळ झालं चाललं होतं, मम्मी माझे कपडे बघ कसे आणलेले आहेत ती. कारण त्याचं कसं असतं, त्यानं आणतो तर स्वतःच्या चॉईसनं, पण ज्यावेळेस मी म्हणते ना की चांगले आहेत तेव्हा त्याला मग त्याचं मन खुश होतं. तर मग मी हातात घेऊन बघ म्हणून मला सांगत होता की हातात घेऊन बघ माझे आवडलेत का नाही तुला कपडे. तर कपडे छान आणलेले आहेत त्यांनी. आणि आता कसं जसं त्याला कळायला लागलं आहे तसं त्याचं ते स्वतःच कपडे घेऊन येतो, आम्ही कधी जात नाही. मोठी झाली की मुलं त्यांच्या त्यांच्या आवडीनेच कपडे घेतात. आता लहान असताना थोडं आईवडिलांच्या चॉईसने असतं, पण मोठी झाली की त्यांना कळायला लागलं की त्यांच्या चॉईसने कपडे घेतात. तर असा होता आमचा वसुब्रा वसुबारसचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.